Swami Samarth. स्वामी संदेश तुमच्या समोर येणे हा केवळ योगायोग नाही, तर देव तुम्हाला तुम्ही निवडलेल्या नंबरद्वारे तुमचं गुपित संदेश सांगू इच्छित आहे. आशा करते तुम्ही एक नंबर निवडला असेल. या संदेशाने फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. स्वामीवरती विश्वास अजून दृढ करण्यासाठी मी आशा करते तुम्ही एक नंबर निवडला असेल. ज्यांनी हा नंबर निवडला आहे त्यांना देव सांगू इच्छित आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा तुला दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस, तुझी रोज प्रार्थना माझ्याकडे करतोस, ते तुला आज रात्री मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे तू समजू नकोस. देव तुझे दुःख पाहत नाही, देवाला तुझ्या वेदना कळत नाही असे तुला वाटत आहे. हा तुझा गैरसमज आहे. हा गैरसमज दूर करणे मी सर्व पाहतो आणि तुझ्या वेदना मला समजतात आणि लवकर त्या दूर होणार आहेत. पुढील 3 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. पुढील 3 मिनिटे हा संदेश लक्ष देऊन ऐक. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या हा स्वामी संदेशला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. शत्रू तुला हानी पोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. तुझ्या शत्रूचा प्रत्येक डाव उलटा ठरणार आहे. मी त्याचे प्रयत्न अयशस्वी करणार आहे. चिंता सोड आणि ऐक, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला आज मी समोर आलो आहे. तुझे आयुष्य बदलायला हा संदेश पुरेसा आहे. बघत रहा, देवाची सर्व वचने खरे होतील. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे, कारण देवाचे तुझ्यावर प्रेम आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे. तू खूप दुःखातून जात आहेस, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत, ते तुझ्यापर्यंत पोहोचवत आहे. देव म्हणतो, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची तुझी शेवटची रात्र आहे. ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय सुखामध्ये करेल. आगामी शनिवार आणि रविवार तुमचे जीवन बदललेले कायमचे दिसेल. देवावर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. देव तुम्हाला म्हण आहे, काही दिवसापासून तुम्ही माझ्याजवळ जी प्रार्थना करत आहात ती माझ्यापर्यंत पोहोचली आहे. चिंता करू नका, तुमचे प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढचे 3 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. माझ्या प्रिय मुला, देव तुझ्यासाठी गोष्टी फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद प्रदान करत आहे. आज तुमच्यासमोर हा संदेश आला आहे. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करणार आहे. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, पण खरं तर तू हे करून मला त्रास देत आहेस. तुझ्या दुःख यातना तू मला सांगून पण नक्कीच त्यातनं दूर करेन. अडचणी तुझ्या आयुष्यात नव्हे तर मी तुझ्या मनात आहेत. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुला आपोआप तुला मार्ग मिळेल. माझ्या बाळा, तुला आता तुझ्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, कारण क्रोधामुळे भ्रम निर्माण होतो. भ्रमामुळे बुद्धी विचलित होते, त्यामुळे तर्क नष्ट होतो. जेव्हा तर्क नष्ट होतो तेव्हा व्यक्तीचे पतन होते. हे खरे आहे. लक्षात ठेवून तुझे कार्य कर. जे मला ओळखतात ते माझ्यावरती कधीही शंका घेत नाहीत आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी कधी मला ओळखलेच नाही. तू जर माझ्यावरती विश्वास ठेवलात असशील तर कमेंटमध्ये होय स्वामी माऊली माझा विश्वास आहे असे टाईप कर, भाग्यवंत ठरशील. देव तुम्हाला सांगू इच्छित आहे, दूरवर आकाशात दिसणारी गोष्ट ही नेहमीच पृथ्वीवरून छोटीच दिसते आणि ती गोष्ट खूपच दूर असेल तर ती दिसत सुद्धा नाही. आता या संकल्पेवरून आपल्याला ठरवायचे आहे की आपल्याला न दिसणाऱ्या देवाला त्या आकाशात पाहायचं आहे की देवाला रूपात स्वतःच्या हृदयात पाहायचे आहे. देवाची भक्ती आणि देवाची भीती या दोन्ही गोष्टी मानवाचा उत्तर होण्यासाठी तंतोतंत आवश्यक असतात. देव तुमचे दुःख पाहतो. देव तुम्हाला लवकरच संकटातून मुक्त करणार आहे आणि तुम्हाला मृत्यूपासून सोडवणार आहे. तुमच्या मृत्यूच्या भयाला नष्ट करणार आहे. परमेश्वर तुमचा रक्षक आहे. तुझ्या उजव्या हातात तुला सावली देत आहे. तुला तुझ्या दिवसा सूर्य व रात्री चंद्र तुला बाधा करणार नाही. परमेश्वर तुला जे वचन देत आहे ते स्वर्गामध्ये सर्व काळ स्थिर करत आहे. कारण तुमच्या गरजा काय आहेत ते तुमच्या पित्याला, तुमच्या परमेश्वराला तुमच्यापेक्षा चांगले माहीत आहे आणि तो तुम्हाला तेच देणार आहे जे तुमच्यासाठी योग्य आहे. जरी तुम्ही आता दुःखातून जात असाल तरी माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही तुमच्या मागण्यापूर्वीच तुम्हाला सर्व काही मिळेल. फक्त कर्मावर विश्वास ठेवा. कर्म चांगले करा. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण तुम्हाला विचार स्वतःचे गरीब करू नका, गरीब बनू नका. विचार चांगले ठेवा. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, कारण त्याची दया सनातन आहे. तो तुमच्यासाठी आहे, तुमचे दुःख दूर करण्यासाठी आहे. तुमचे दुःख परमेश्वराला सांगा, इतर दुनियेला सांगत बसू नका, कारण दुनिया तुमच्या दुःखांचा बाजार मांडेल. आणि कुणावरही विश्वास ठेवताना त्यापूर्वी विचार करा, कारण तुम्ही ज्यावर विश्वास ठेवून तुमचे सर्व सत्य सांगत आहात ते तुमच्यासाठी घातक आहे, हे लक्षात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth.